सो हे काय, कसे तुम्ही सर्व? खंडेरायाच्या आशीर्वादाने तुम्ही सर्व चांगले असाल. सो आम्ही आज चाललो आहे भोईर परिवार केवणे देवा यांचे देव घेऊन जेजुरीला कार्यक्रम करण्यासाठी. सो तुम्ही पाहत राहा कसे कार्यक्रम होतात, कशा पद्धतीने विधी होते, तुम्ही नक्की बघत राहा. येळकोट येळकोट सदानंदाचा. सो आम्ही आता फुटमॉलला इथे नाश्ता करण्यासाठी उतरलोय, बघू शकता. अरे इथं भाऊ आहे, काय काय घेतले रे?
थंडा.
मी स्प्राईट घेतले.
भाऊ पण आहेत.
मी शिंगाने घेतल्यान.
शिंगदाणे घेतला काय?
जे मेन सामान आहे तो दाखवलाच नाही.
यो खट्टा सामान आहे.
खट्टा मठ्ठा कसा लागतो बघू.
मिक्स आयटम आहे.
खाऊ पण दाखवतो ना.
हा, मग साधा का?
सो बघत राहा तुम्ही, पुढे मज्जा येईल. सो आता इथे कडानेवर पोहोचलोय, तिकडे देवांची आंघोळी चालू आहे. आता इथे गोंधळ होईल, त्याच्यानंतर आम्ही गडावर जायला निघू. रूमवर फ्रेश वगैरे होऊ, त्याच्यानंतर गडावर जाऊ. तिथे तली भंडार अभिषेक वगैरे होईल. बघा, बघत राहा पुढे.
हार घालती देवाना हार घालती. पार्वती राया गंगा उडी नमाती काया वावरा मता पला वळीना राजा बापा वळीना राजा अरे वळीना राजा पहिला मान काढीला. अरे वळीना राजा दुसरा मान जिंगोरीचा चौथा मान खानयात शोभत भारी देवाचा शोभत भारी. आवळ बोलता उद उद बोलता भक्त लागे.
चरणी देवा तुमच्या चरणात माझा तुझ्या मनात शरण आलो आता देवा तारणी. बोला सदानंदाचा. करा येळकोट येळकोट.
हे बघा, अरे अरे त्यांना विसरलं. Harry Potter ज्यांना लागेल त्याला आणते जा, मग तुम्ही तिथलं मागून भेटेल तिथलं मागून. सो गाईज, ब्लॉग करायला तर कधीपासून आम्ही विसरलोय, तसं आम्हाला ब्लॉग करता पण येत नाही जास्त. काहीतरी नाटक लावले आणि ती मानून घ्या तुम्ही आणि बघत राहा पुढे. अरे विचारात पण टाकणार आहे. जय मल्हार. काही आता पोचलोय वरती गडावरती, बघू शकता तुम्ही खूप गर्दी आहे इथे. आपले जितू भाऊ, जितू भाऊ वन ऍक्शन. फुल क्राऊड आहे भाऊ. हा बघू शकता तुम्ही, इथे मीटिंग चालू आहे. भाई केवढा खोकला आले बघत जा तुम्ही पुढे कशी विधी होते. अभिषेक तलीमंडळ सर्व दाखवू आम्ही ब्लॉग मध्ये, तुम्ही फक्त बघत जा. येळकोट येळकोट सदानंदाचा. सो आता दर्शन झालंय आमचा, बघू शकता एक टॉमी आहे तर दुसऱ्या टॉमीला बघतो, बघू शकता टॉमी टॉमींची वाटते शिवादेवी जमले. बघत राहा. तुझं नाव काय? हा काही आहे, दाखवा ऍक्शन बिक्शन करून तो बघत राहा पुढे तली भंडार होईल आता.
माते बोलायचं सगळ्यांनी हर हर महादेव. चिंतामणी मोरया, आनंदेचा उदे उदे, भैरी देवाचा चापदे, आनंदाचा येळकोट, धूम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावणे तोडा, मस्तकी तुरा, कमरी करगुटा, कोंडी हिरा, अंगावरती शाल, सदादेव लाल, म्हाळसा सुंदरी, आरती करी, बानू सुंदरी, देव ओवाळी,
फायनली आम्ही आता रूमवर पोहोचलो. दर्शन वगैरे मस्त झाला, कली भंडार अभिषेक वगैरे खूप छान झाला, खूप छान पद्धतीने पार पडला. आता जेवू आणि झोपू. पुढचा ब्लॉग आहे तो उद्या कंटिन्यू करू. Good night. Hey guys, good morning. Just आंघोळ झाली आणि चहा वगैरे पिऊन आम्ही चाललोय आता रूमवर. बघू शकता किती भाऊ आहे, जयदास भाऊ आहे आणि ज्यांचे देव घेऊन आले ते आहेत. चाललोय आता रूमवर. आता गोंधळ वगैरे होईल, मग जेवून निघू आम्ही घरी, मग त्याच्यानंतर मिरवणूक होईल. सो बघत राहा तुम्ही पुढे.
या ठिकाणी यांनी जागरण गोंधळ या ठिकाणी कार्यक्रम मांडलेला आहे. हो, नाव काय तुमचं? संजय. संजय पिंकीता आणि संजय दादा बरं का भोईर देवाचे भोळे भक्त. बोलल्याप्रमाणे तुम्हाला वारी देणार ते देखील एका हाताला एक दिसाची निमगी लाखो जात प्रपंचाला सदा आनंदाचा उभे राहतो. या इकडे देवाला भंडारवा हा या मुरळी जेवणाकरता बोलल्याप्रमाणे दक्षिणा ठेवा जोडी. जोडी पाचशे एक रुपये ठेवायचा राहिला आठवण आनंदाने ठेवायचा असते पाचशे एक रुपया. आनंदाने चला आपल्या जोड्या जोड्याने पाय पडायचं, सगळ्या जोड्याने आणि मल्हारवारी आंबा व्हायचा दोघं ठेवायचा प्रत्येकाने ओढ.
आता गोंधळ वगैरे झाला, जेवण वगैरे झाला, आता निघालो आम्ही घरी जायला. आता दिवे गावात जाऊन मिरवणूक होईल, सो बघत राहा तुम्ही पुढे नक्की.
आम्ही मस्तपैकी आमची सोय पण झाली. आम्ही रूम वगैरे आम्हाला वेगळी दिलेली भगत लोकांना झोपायला. आमची सोय चांगली झालेली आहे. आणि भगत नाचला काही तुम्हाला दाखवला नाही, पण आता गावात गेल्यावर आम्ही दाखवू भगत कसा नाचतो ते.
काय दाखव रे.
अजूनपर्यंत दाखवू कसा नाचतो ते, चांगला नाचतो भगत. भक्तांनी सोय जाम भारी केली आमची.
चला तर बघत राहा, पुढे मिरवणूक होईल गावात गेल्यावर. ओके. मला.
फायनली आता आम्ही देवदेवाऱ्यात पोहोचवले. मिरवणूक पण छान झाली, दोन दिवस खूप मजा आली. तुम्हाला कसा वाटला कार्यक्रम?
एकदम कार्यक्रम मस्त झाला. तुम्ही जी साथ दिली आम्हाला आणि आमचा नवीन भगत पण एकदम व्यवस्थितरित्या देवा तुम्ही आणून सोडलेला आहे.
बघा त्या बावळीवर बसलाय, बघू शकता तुम्ही. सो व्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आम्ही पहिली वार व्लॉग बनवले, कसं वाटले ते पण कमेंट करून सांगा. येळकोट येळकोट जय मल्हार. आनंदाचा.